नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा ApulakiVivah Sanstha या ठिकाणी आलेलो आहोत. आज वेगळ्या स्वरूपाचा विषय घेऊन आज आपण राजेंद्र सरांशी चर्चा करणार आहोत. राजेंद्र सर, आत्ताच्या काळामध्ये मुलगा आणि मुलगी यांना विवाह करण्यासाठी बराच संघर्ष करावा लागतो आणि बऱ्याचशा उपाययोजना म्हणतात कराव्या लागतात. ते उपाययोजना तुमच्या माध्यमातून, तुमच्या अनुभवातून आमच्या प्रेक्षकांना तुम्ही शेअर कराव्यात असं मला वाटतं.
मी आता याच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर मुलींनी मुलाबद्दल कसा विचार करावा, मुलांनी मुलीबद्दल कसा विचार करावा याचंच मी मार्गदर्शन करेल तुम्हाला. सगळ्यात पहिलं सांगायचं म्हणलं तर मुलं आजकाल फक्त सुंदर मुलगी पाहतात. सुंदर मुलगी म्हणजे सर्वस्व नाही आहे आणि सर्वच मुली सुंदर असतील असंही नाही आहे. मी परत परत तेच सांगतो, सुंदर मुलगी पाहू नका, मुलीचे विचार पहा, ती समंजसपणा पहा, तिला भेटा, समोरासमोर चर्चा करा, तिचे विचार कसे आहेत त्याचं ऑब्झर्वेशन करा आणि मग निर्णय घ्या. असं मी मुलांनाही वारंवार सांगतोय आणि तसं केलं तरच होईल, नाही तर होणार नाही आहे. काही मुलं मुलींची प्रॉपर्टी पण बघतात किंवा काही मुलं मुलीचं पॅकेज बघतात, पगार बघितला जातो, म्हणजे ती कमवती नसेल तर त्या मुलीला पण नाकारलं जातं, तिला पॅकेज चांगलं नसेल तरी नाकारलं जातं. आज मुलं थोडक्यात गरीब असून मुलीच्या जीवावरती प्रपंच करण्यासाठी त्यांची धावधाव चालू आहे. स्वतः कमवतात कमी आणि मुलगी कमवती प्रचंड, अशा विचारांची मुलं आहेत. मुलांनी असा विचार करू नये. पूर्वीच्या जमान्यात मुलगी कमवत नव्हती, आता ती कमवायला लागली याचा अर्थ असा नाही आहे की तिने कमवून मुलाचा प्रपंच केला पाहिजे. तर मुलांनी तसा विचार करू नये असं मी वारंवार सांगतो आणि तसं केलं तर मुलांची लग्न बऱ्यापैकी ठरतील. आता मुलींचा राहिला प्रश्न मुलींचा, तर मुली काय बघतात किंवा मुलींचे नातेवाईक काय बघतात? मुली बघत नाही आहेत, मुलींना लग्न करायचं असतं, मी नेहमी सांगतो. तसं मुलींचे नातेवाईक फक्त प्रॉपर्टी बघतात किंवा पैसे बघितलं जातात की किती कमवतो, घरदार कसं आहे, 1 BHK, 1 RK, 2 BHK, 3 BHK, बंगला, मग गाडी कुठली, त्या गाडीवरनं पण ठरवलं जातं तो मुलगा करायचा का नाही. मग ती मारुतीची गाडी आहे का फॉर्च्युनर आहे, इथपर्यंत त्यांचं वरखाली लेवल बघत असतात. आणि मग त्याचं शिक्षण कसं आहे, मग तो शिक्षणात पुढं प्रगती करेल का, याचाही पूर्ण अभ्यास केला जातो. असं काही नसतं, तो शिकला म्हणजे तो प्रगती करेल किंवा तो पैसे जास्त कमवतो म्हणजे तो सुंदर आहे असं नाही.
मुलींच्या नातेवाईकांना हे सांगेल की माणसं ओळखायला शिका, मुलाच्या समोर या, मुलाला भेटा, त्याला ऑब्झर्व करा, त्याचे विचार बघा, त्याच्या विचारानुसार ठरवा. तो खूप कमवतोय पण तो जर मुलीला 2 लाथा रोज घालत असेल, 2 लाथा, तर काय उपयोग आहे त्याचा तो मुलगा करण्यात?
हम्म.
असं मी मुलींना किंवा मुलींच्या नातेवाईकांना सांगेन. पैसा, पद, पैसा, प्रॉपर्टी एक क्षणिक आहे.
बरोबर.
माणसं ओळखता आली पाहिजे. माणसं ओळखली तरच लग्न ठरतील, नाही तर ठरणारच नाही. असं वारंवार मी सांगतोय आणि आत्ताही परत तेच सांगतोय की तुम्ही माणसं ओळखा, मीटिंग करा, समोरासमोर या, तरच तुमची लग्न ठरतात. आपुलकी विवाह संस्था हेच काम करते की मुला मुलींची मीटिंग करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करते. मुलीलाही सांगितलं जातं आणि मुलालाही सांगितलं जातं की तू काय मुलीमध्ये पाहिला पाहिजेस किंवा मुलामध्ये तू काय पाहिलं पाहिजेस, याच्यासाठीच त्यांना मार्गदर्शन केलं जातं. आणि त्या मार्गदर्शनातनं आत्ता आपुलकी विवाह संस्था जास्तीत जास्त मीटिंग व्हायला लागले आणि मीटिंग झाल्यानंतर लोकं पॉझिटिव्ह व्हायला लागले आणि या पॉझिटिव्हमधनं लग्न ठरायला लागले. तुम्ही मीटिंगलाच नाही आले, नुसतं बायोडाटा पाहून ठरवलं तर तसं होणं शक्य नाही आहे. तसं तितकंसं सोपं नाही आहे, कारण बायोडाटामध्ये फक्त फुगवटा असतो, त्याचे विचार नसतात. तो फोटो दिसतो आणि ॲक्च्युअल दिसतो याच्यात फरक असतो. ती फोटो दिसते आणि ॲक्च्युअल दिसण्यात फरक असतो. तिचे विचार कसे आहेत, ती काय मुलामध्ये बघते हे लिहिलेलं नसतं. बायोडाटामध्ये कुठली गोष्ट अशी लिहिलेली नसते की काही लोक विचारतात की मन मिळव पाहिजे, मन मिळव पाहिजे असं काही लिहिलेलं नसतं बायोडाटात की मी मनमिळाऊ आहे, मी सासूशी भांडणार नाही, असं काही लिहिलेलं नसतं. कुठलाही मुलगा बायोडाटात लिहित नाही मी दारू पित नाही म्हणून. मी दारू पित नाही असं म्हणतो, पण मी दारू पित नाही असं लिहून देत नाही.
बरोबर.
तो दारू पितो नाही पितो हे समोर आल्यानंतर कळतं. आणि आजचं पद्धत जर पाहिली तर खूप सारी लग्न मी थोडेसे केलेले बदल याच्यामुळे लग्न ठरतात. मी काय केलंय की आपला नातेवाईक, मागच्या व्हिडिओत मी सांगितलं की आपला नातेवाईक आपलं लग्न मोडण्यासाठी तत्पर असतो किंवा प्रयत्नशील असतो. तो आपल्याबद्दल कधीच चांगलं सांगत नाही, म्हणजे मुलालाही सांगत नाही आणि मुलीलाही सांगत नाही. ती मुलगी आपल्या नातेवाईकाच्या ऐवजी दुसरीकडे कशी पळवता येईल किंवा तो मुलगा दुसरीकडे कसा डायव्हर्ट करता येईल ह्याच्याबद्दलच त्यांचं मार्गदर्शन असतं. तर ते असं होऊ नये याच्यासाठी माझा प्रयत्न असतो.
मुलगा आणि मुलगी यांना पुढील वाटचालीसाठी, आयुष्य सुरुवात करण्यासाठी काय काय बघितलं पाहिजे हे आता राजेंद्र सरांच्या माध्यमातून तुम्ही ऐकलंच आहे. तर तसंच जसं की तुम्हाला तुमचे नातेवाईक असतील, भाऊ असतील, बहीण असतील किंवा जवळची कोणी असतील, त्यांची लग्न जुळत नसतील किंवा अनेक विविध प्रकारच्या अडचणी येत असतील, तर नक्कीच मी खाली राजेंद्र सरांचा नंबरही देत आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा व राजेंद्र सरांना फोन करून त्यांची अपॉइंटमेंट घ्या, भेट घ्या आणि त्यांचं योग्य ते मार्गदर्शन जे लाभेल ते तुम्ही घ्या, नक्कीच घ्या. आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी दर आठवड्याला वेगवेगळ्या विषयावरती आम्ही काही ना काहीतरी घेऊन येत असतो. त्यासाठी धन्यवाद.